महत्वाची बातमी छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडीमधनं. या परिसरात दोनशे एकोणतीस अतिक्रमण काढण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या वतीनं अतिक्रमण हटाव मोहीम या ठिकाणी राबवण्यात येते आहे. यामध्ये दोनशे पंधरा दुकानांवर बुलडोझर चालवण्यात आलाय. अतिक्रमण हटवल्यामुळे आठशे जणांच्या रोजगारावर आता कुऱ्हाड पडली आहे. तर आपण पाहतोय या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांच्याकडून. दत्ता, काय सांगाल, अतिशय आक्रमक प्रतिक्रिया या सगळ्या दुकानधारकांच्या समोर येत आहेत, काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत, काय म्हणणं आहे?
नक्कीच मोहिनी, काल तब्बल दोनशे एकोणतीस दुकानं
अतिक्रमण हटवल्यानंतर हे सगळे व्यावसायिक आज आक्रमक झालेले आहेत आणि हे सगळे व्यावसायिक जे आहेत ते छत्रपती संभाजीनगर शहरातल्या मुकुंदवाडी परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथे पुतळा आहे त्या परिसरात एकत्रित जमलेले आहेत. या ठिकाणी ठाण मांडून या सगळ्या महिला बसलेल्या आहेत. व्यावसायिक सुद्धा या ठिकाणी जमा झाल्याचं असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि त्याचबरोबर एक आक्रोश, संताप, निदर्शने सुद्धा या ठिकाणी सुरू आहेत. ही सगळी जी अतिक्रमण हटवली होती ती नियमित करण्यासाठी या सगळ्या व्यावसायिकांची मागणी होती, मात्र ती मागणी धुडकावून लावून ती सगळी दोनशे एकोणतीस अतिक्रमण जी आहेत ती पूर्णपणे हटवण्यात आली होती. त्यामुळे या सगळ्या महिला असतील किंवा व्यावसायिक असतील ते आक्रमक झालेले आहेत. आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशा स्वरूपाची भूमिका जी आहे ती या सगळ्या व्यावसायिकांनी, नागरिकांनी घेतलेली. आपण काही जणांसोबत बोलणार सुद्धा आहोत. काय भूमिका आहे, काय सांगाल, हे सगळेजण तुम्ही आज एकत्र जमला?
दादा, परवा दिवशी इथं एक खून झाला होता. त्या खुनानंतर भारतीय जनता पार्टीचे आमदार नारायण कुचे असतील, भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केनेकर असतील, तसेच इथल्या स्थानिक आमदार अनुराधा चव्हाण असतील, यांनी जाणून बुजून जाऊन खुनाच्या आरोपींना अटक करायची यांनी मागणी केली. अहो, आम्ही इतिहासात पहिल्यांदा बघतो, अवघ्या नऊ तासामध्ये खुनाच्या आरोपी म्हणजे अटक होत म्हणजे जामीन भेटतोय.
मागणी काय अतिक्रमण हटाव संदर्भात?
आमची मागणी आता हीच आहे की काल जे व्हायचं ते होऊन गेलं, अनेक कुटुंब आमच्या रस्त्यावर आलेले आहेत. आता आम्हाला अशी माहिती भेटली की ते आता परत येणार आहेत आणि सोमवारी पण कारवाई करणार आहे. तर आमचं त्यांना असं विनम्रपणे आव्हान आहे की जे काल झालं ते झालं, आज तुम्ही काही असं काही पाडापाडी करू नका.
तर तुम्ही बघू शकता हा जो व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ म्हणजे बनवला आहे कशामुळं की बघा खूप जण खूप रस्त्यावर आले. काय झालं होतं संभाजीनगरमध्ये मुकुंदवाडी परिसरामध्ये एका व्यक्तीचा चाकूने त्याचा मर्डर करण्यात आला आणि त्यामुळं त्यामुळं काय झालं आहे की त्या व्यक्तीला म्हणजे त्याचा मर्डर करून त्याला जीवं मारण्यात आलं. त्यामुळं काय झालं की बाकीचे जे लोकं होते आजूबाजूचे, ठीक आहे, तर कुणीही त्यांच्यामध्ये गेलं नाही. त्यामुळं जे काही हे अतिक्रमण आहे, ठीक आहे, हे अतिक्रमण जोरदारपणे चालू झालेलं आहे. म्हणजे तिथले जे काही रहिवासी होते तर त्यांचं जे काही घर आहे तर ते पाडू लागलेत. आणि तसंच आहे की ते पाडण्याचं कारण असं आहे की अतिक्रमण हे सगळीकडेच होत आहे आणि तसंच आहे की गरीब लोकांचे जे काही घर आहे ते पाडण्यात येऊ लागले आहे आणि त्यांना कुठेतरी न्याय मिळावा. आणि तसंच आहे की बघा महामार्ग बनणार आहे इथं, त्यामुळं हा हे अतिक्रमण होऊ लागलं आहे. तर तुम्ही बघू शकता मध्ये इकडे तर तुम्ही मुकुंदवाडी परिसरामध्ये पण बघू शकता की तिथे अतिक्रमण वगैरे चालू आहे आणि तिथे दाखवत आहे की म्हणजे कसंच घरं वगैरे पाडले त्यांचे. आणि तसंच की त्यांना <coughs> खूप लोकांचा आक्रोश खूप लोकांचा आक्रोश आहे आक्रोश झाला आहे की आमचे घरं पाडू नका वगैरे. खूप लोक ओरडत आहे. तर हे खूपच म्हणजे अवघड म्हणजे खूपच कठीण गोष्ट झालेली आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की ज्या लोकांचे घरं गेले त्यांनी म्हणजे काळजी करण्याची गरज नाही आहे, ठीक आहे. तर आणि तसंच आहे की ठीक आहे, खूप जणांचे घरं गेलेले आहे याच्या यामध्ये अतिक्रमण आहे ते म्हणजे रोडावर जर तुम्ही घरं बांधलेले होते तर ते ज्याही लोकांचे घरं रोडावर आहेत, ठीक आहे, तर त्यांचे घरं जाणारच आहे. कारण की बघा रोडावरची जी जागा आहे ती सरकारची जागा आहे, त्यामुळं त्यावर काही आपल्या आपण बोलू शकत नाही. तर तुम्ही बघू शकता की बघा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे दाखवले की खूप साऱ्या ज्या लेडीज आहेत त्या खूप आक्रोश करत आहेत, त्या जीवा पूर्ण त्यांच्या तनामनातून खूप ओरडत आहे की त्यांचं स्वतःचं जे घर होतं ते पडलं गेलं आहे. पण मग काय माहिती का, रोडावर जर घर बांधलेली आहे तर ते पडणारच झाली आहे. आणि पुढं चालून म्हणजे रस्त्यांचं काम होत होत असतं आणि रस्ता हे मोठमोठे होत असते, कारण की खूप सारे ॲक्सिडेंट वगैरे होत आहेत. आणि रस्त्यांची जी लांबी रुंदी आहे ती खूप कमी आहे, ती वाढवण्यासाठी हे जे अतिक्रमण आहे ते होऊ लागलेलं आहे. कारण की रस्ता बनवणं पण खूप गरजेचं आहे, त्यामध्ये खूप जणांचे प्राण जातात. तर आणि तसंच आहे की बघा.
आता तिथे खून झाला आहे म्हणूनच नाही, तर कारण काय होतं की तिथं माहिती आहे का, रोड बनवण्यात येणार आहे. तर हा रोड पूर्ण खूप मोठा म्हणजे महामार्ग बनणार आहे, हा उड्डाणपूल वगैरे असं काहीतरी होणार आहे. तर म्हणून हे जे आहे तर ते अतिक्रमण वगैरे चालू आहे. तर हे काही नवीन नाही, कारण की खूप दिवसापासून त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही काय की घर खाली वगैरे करा, असं काही नोटीस वगैरे पाठवलेली होती म्हणतात. तर एवढं काही मला याबद्दल माहिती नाही, पण मग असं ऐकलेलं आहे. तर ठीक आहे, ज्या काही महिलांचे घरं गेले तर त्यांच्याविषयी, कारण की खूप सारे त्यात गरीब पण होते खरंच आहे, आणि खूप कष्टाने वगैरे घरं बांधलेली होती ती. खूप वाईट झालं जे झालं ते. पण मग ज्याही माणसाचा तिथे मृत्यू झाला आहे, एक कुणीतरी व्यक्तीने एका व्यक्तीला मारून टाकलं आहे जीवेचं, आणि त्यामध्ये कुणी आलं नाही त्यांना पकडण्यासाठी वगैरे, तर ते असं काहीतरी झालेलं आहे. तर तो त्यामुळे हे जे अतिक्रमण आहे ते झालं आहे. तर असं असं नाही की बघा म्हणून हे घर पडले नाही, ते पडणारच होते, कारण की अतिक्रमण आहे. ती जी जागा आहे रोडा रोड रोडावरची ती सरकारच्या ताब्यात आहे, त्यामुळं ते घरं पडणारे झाले होते. तर बघा, व्हिडिओ जर तुम्हाला तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.